कोयनानगर येथे तिरंगी रॅलीचे आयोजन, शहीद जवानांना भावपूर्ण श्रद्धांजली. सातारा जिल्ह्यातील पाटण तालुक्यातील कोयनानगर येथे पहेलगाम येथील हल्ल्याचा निषेध आणि भारत पाकिस्तान युद्धात शहीद झालेल्या जवानांना श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी तिरंगी रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीत कोयना विभागातील सामाजिक कार्यकर्ते, राजकीय नेते, व्यापारी, तरुण वर्ग आणि कोयना क्रिकेट असोसिएशनचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रॅली कोयनानगर बस स्थानकापासून सुरू होऊन तीन मंदिरपर्यंत नेण्यात आली. कार्यक्रमाच्या शेवटी नंदकुमार सुर्वे यांनी उपस्थितांचे सर्वांचे आभार मानून रॅलीची सांगता केली.
पहलगाम या ठिकाणी पाकिस्तानी दहशतवाद्यांनी भारताच्या निष्पाप पर्यटकांवर हल्ला करून त्यांची क्रूर हत्या केली आणि त्याचा निषेध म्हणून संपूर्ण देशामध्ये त्याचे पडसाद उमटत असतानाच भारतीय लष्कराने पाकिस्तानला चोख प्रत्युत्तर दिलं आणि ऑपरेशन सिंदूर यशस्वी केलं आणि त्याचा सन्मान म्हणून आज कोयना विभागाच्या वतीनं या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. या तिरंगा रॅलीमध्ये कोयना विभागातील सर्व स्तरातील व्यक्तींनी अतिशय उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला आणि त्याची जी रॅलीची सांगता आहे ती तीन मंदिर या ठिकाणी या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतीय जवान जे शहीद झाले त्या शहीद जवानांना श्रद्धांजली अर्पण करून ही रॅली तीन मंदिर या ठिकाणी समाप्त झाली.
अशाच काही अपडेट्ससाठी पाहत रहा लोकसम्राट महाराष्ट्र न्यूज.